त्याचं इव्हॅल्युएशन आणि त्याचं एक्झिक्युशन.
एक्झिक्युशन, बरोबर.
तर त्याची एक थोडक्यात आम्हाला प्रोसेस सांगा. तुम्ही एक उदाहरणही देऊ शकता जे सध्या तुमच्या डोक्यात चाललंय.
नाही, आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की Business काय प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो आणि ॲज अ Business owner आता जे इन्व्हेस्टर तुम्ही बघता, तुम्ही शार्क टँक बघत असाल, ते का बरं इन्व्हेस्ट करतो त्या बिझनेसमध्ये?
हं, हं.
त्या बिझनेसमध्ये त्याला वाटतं की हे स्केल होऊ शकतो, मोठ्या लेवलला जाऊ शकतो, एक मोठी टीम ते डेव्हलप होऊ शकतो. त्याला मोठं समोर जर दिसतं की याला जर मी केलं हे मोठं होऊ शकतं. बीज रजिस्टर आज इंडियामध्ये एव्हरी डे 10,000पेक्षा Business रजिस्टर होतात.
अच्छा.
Every day.
बरं.
उद्यम आधार काढतात, शॉप ॲक्ट काढतात, GST registration, हे ते वाढतच चाललंय.
हं.
तर तुम्हाला तिथं एक स्कोप दिसला, अरे यार, हे आपण जर चालू केलं, हे ऑल ओव्हर इंडिया आपण जर घेऊन गेलो, सो तिथून आपल्याला चांगला एक Business मिळू शकतो आणि चांगला एक Business सेटअप होऊ शकतो. कारण की मला सिस्टीम, प्रोसेस वगैरे ते सगळं थोडासा मला अनुभवातून आल्या होत्या. सो तुम्ही जेव्हा हे करता तर मोस्टली चेक करणं गरजेचं आहे की तो Business स्केलेबल आहे का.
ओके.
स्केलेबल म्हणजे काय की आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ शकतो का त्या बिझनेसला घेऊन. जर स्केलेबल असू शकतो Business तर, आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रॉफिटेबल पण आहे का.
हं. ओके.
स्केलेबल तर आहे, पण तुम्ही पैसे झेप्टो सारखं पैसे लॉसमध्ये कंपनी चालवायची, झोमॅटो सारखे लॉसमध्ये कंपनी चालवायची, तसं पण नाही चालणार.
हं.
प्रॉफिटेबल पण पाहिजे आणि स्केलेबल पण पाहिजे.
ओके.
दोन्ही पण तुम्हाला जर हे कॉम्बिनेशन कुठे मिळत असेल तर तिथं पैसे टाकाच.